नमस्कार. सर्वप्रथम सर्व भावी शिक्षकांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण पाहणार आहोत टी ई टी अभ्यासाअंतर्गत जे पाच विषय आहेत त्यामधील स्कोरिंग करून देणारा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आणि त्यातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजेच उपपत्ती, जो आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर पाहू या अध्ययन उपपत्तीचे प्रकार. याचे मूळ तीन प्रकार पडतात. एक साहचर्यवादी उपपत्ती, ज्ञानात्मक उपपत्ती आणि आधुनिक उपपत्ती. आता या साहचर्यवादावर ज्या मानसशास्त्रज्ञांनी उपपत्त्या मांडल्या त्याच्यामध्ये एक Thorndike, Pavlov, Skinner, Watson, Guthrie आणि हल्ल या प्रमुख मानसशास्त्रज्ञांचा समावेश आहे. तर ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये Kohler, Kurt Lewin, Robert Gagne, Tolman, Ausubel, Bruner आणि कॉफ्का यांचा समावेश आहे. तर आधुनिक उपपत्ती ही doctor Bloom, Bandura, Donald Norman यांनी मांडलेली आहे. आता हे जे काही वर्गीकरण आहे उपपत्त्याचं, त्या वर्गीकरणावरती दोन हजार एकोणीस साली एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तो असा की अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील साहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? त्यासाठी पर्याय क्रमांक एक वॅटसन, पर्याय क्रमांक दोन गुथरी, पर्याय क्रमांक तीन हल्ल आणि पर्याय क्रमांक चार आसुबेल. तर याच्यामधील योग्य उत्तर होतं आसुबेल यांचा समावेश हा साहचर्यवादी उपपत्तीमध्ये होत नाही. आता या तीन उपपत्त्यांपैकी जी पहिली आहे साहचर्यवादी उपपत्ती, याचा आपण सविस्तर अभ्यास घेऊ. त्या साहचर्यवादी मानसशास्त्रज्ञांचं असं मत होतं की होणाऱ्या वर्तनातील बदलामुळे अध्ययन घडतं. या उपपत्तीच्या अगोदर आत्मनिवेदन पद्धती होती, म्हणजे आत्मा आणि त्याचा अभ्यास. पण ह्या मानसशास्त्रज्ञांनी ती पद्धती नाकारली आणि त्यांनी वर्तनाला जास्त महत्त्व दिलं.
त्यांचं काय मत होतं की निरीक्षण करता येण्याजोग्या वर्तनाचा शास्त्रशुद्ध अभ्यास म्हणजेच ही साहचर्यवादी उपपत्ती आहे. त्यांच्या मते प्रत्येक मानसिक प्रक्रिया ही चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधील अनुबंध निर्माण होतो, त्याच्यावर अध्ययन कसं घडतं हे ठरलेलं असतं. म्हणजेच B is equal to S dash R, behaviour is equal to stimulus dash response. Chetak आणि प्रतिसाद यांच्यातील जो सहसंबंध आहे, अनुबंध आहे, तो कसा आहे त्याच्यावर अध्ययन घडत असतं, असं या साहचर्यवादी मानसशास्त्रज्ञांचं मत आहे. साहचर्यवादी उपपत्त्यांमध्ये नेमकं या मानसशास्त्रज्ञांनी कोणत्या उपपत्त्या मांडल्यात? तर थॉर्नडाईक यांनी प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडली आहे, पॅव्हलॉव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली आहे, स्किनर यांनी साधक अभिसंधान, वॉटसन यांनी वर्तनवादी उपपत्ती मांडली, गुथरी यांनी सानिध्य अभिसंधान उपपत्ती मांडली, हल्ल यांनी पद्धतशीर वर्तन उपपत्ती मांडली आहे. या ठिकाणी थॉर्नडाईक हे जे मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी आपल्या या प्रयत्नप्रमाद उपपत्तीमध्ये नेमकं काय सांगितलंय, अध्ययन कसं होतं? तर अध्ययन हे चुकत चुकत शिकलं जातं, म्हणजे चुकत चुकत अध्ययन घडतं, प्रयत्न करत करत अध्ययन घडत असतं असं ते म्हणतात. या उपपत्तीलाच समान घटक उपपत्ती असंही म्हटलं आहे. त्यांनी एका मांजरावर प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग अशा प्रकारचा आहे. त्यांनी काय केलं, एका पेटीमध्ये मांजराला बंद केलं आणि दार उघडणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवलं होतं. पेटीचं दार कसं उघडायचं, तर एक विशिष्ट बटन दाबलं की पेटीचं दार उघडायचं. मग त्यांनी पेटीच्या बाहेर एक मासा ठेवला होता. आता ज्या वेळेस माशाला भूक लागली तेव्हा तो मासा खाण्यासाठी धडपड करू लागला, तो दारावर पंजा मारू लागला, म्हणजेच ते अन्न मिळविण्यासाठी प्रयत्न करू लागला. तो वर खाली इकडे तिकडे पंजा मारू लागला आणि हे करत असताना एका विशिष्ट ठिकाणी पंजा मारला आणि ते बटन दाबले गेले आणि दार उघडलं. मग मांजर बाहेर आणि आलं आणि त्याने मासा खाल्ला.
अशा प्रकारचा प्रयत्न करण्यासाठी पहिल्यांदा त्या मांजराला जवळजवळ एकशे साठ सेकंद लागले. पण नंतर हा प्रयोग ज्यावेळेस वारंवार करण्यात आला त्यावेळेस मांजराच्या असं लक्षात आलं की अशा विशिष्ट ठिकाणी पंजा मारल्यावरच दार उघडतंय. हे ज्यावेळेस त्यावे त्याच्या मांजराच्या लक्षात आलं त्यावेळेस पाच ते सात सेकंदामध्ये ते मांजर दार उघडून बाहेर येऊ लागलं. म्हणजे त्या ठिकाणी ते शिकलंय. पण कसं शिकलंय? चुकत चुकत शिकलंय, प्रयत्न करत करत शिकलेलं आहे. आणि याच प्रयोगाच्या आधारे मानसशास्त्रज्ञ थॉर्नडाईक यांनी ही प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडलेली आहे. प्रमाद म्हणजे चूक. दुसरी उपपत्ती आहे ती मांडलेली आहे पॅव्हलॉव. पॅव्हलॉव यांनी अभिजात अभिसंधान ही उपपत्ती मांडली आहे. अभिजात अभिसंधान म्हणजे काय, तर नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरणे व नंतर नैसर्गिक चेतक काढून घेणे व कृत्रिम चेतकाबरोबर नैसर्गिक प्रक्रिया घडून आणणे म्हणजेच अभिजात अभिसंधान होय. आता या पॅव्हलॉव यांनी काय केलं, एका कुत्र्यावरती प्रयोग केलेला आहे. त्यांनी एका कुत्र्याला बांधून ठेवलेलं आहे आणि त्या कुत्र्याला अन्न दाखवलं. ज्यावेळेस त्यांनी अन्न दाखवलं तर ते अन्न पाहून त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये लाळ तयार झालेली आहे. नंतर त्यांनी काय केलं, त्या अन्नाबरोबर त्यांनी घंटानाद करायला सुरुवात केली. म्हणजेच नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरलेला आहे. आता सरावानंतर फक्त त्यांनी घंटानाद चालू केला तरी देखील कुत्र्याच्या तोंडात लाळ येत असे. म्हणजेच कृत्रिम चेतकाबरोबर नैसर्गिक प्रक्रिया घडली आणि यालाच अभिजात अभिसंधान म्हटलेलं आहे. त्यानंतर आहेत स्किनर. स्किनर यांनी साधक अभिसंधान ही उपपत्ती मांडलेली आहे. यालाच इन्स्ट्रुमेंटल थिअरी ऑफ लर्निंग असंही म्हटलं जातं. यामध्ये त्यांनी कबुतरावर प्रयोग केलेला आहे. त्यांनी अशी एक व्यवस्था केली होती की एका टेबलावर एक कबूतर आणि एक अशी फळी ठेवली होती की ज्यावर टोच मारता येईल. आता कबुतराने टोच मारल्यावर त्याला खाली दाणे भेटत असत, त्याचबरोबर टोच मारल्यावर दिवा लागत असे. म्हणजेच काय, टोच मारून दिवा लागणे आणि मग अन्न भेटणे. यामध्ये आता त्या कबुतराला दिवा लागणे जास्त महत्त्वाचे वाटायला लागलं होतं.
दिवा लागणे हे एक साधक अभिसंधान आहे, म्हणजेच प्रत्यक्ष अन्नरूपी चेतकाबरोबर दिवा हा जास्त महत्त्वाचा होता. साहचर्यवादी उपपत्तीमधील चौथी जी उपपत्ती आहे ती आहे वॅटसन, काही ठिकाणी वॉटसन असाही उल्लेख आलेला आहे. यांनी वर्तनवादी अध्ययन उपपत्ती मांडली आहे. यांच्यामध्ये उद्दीपकाला दिलेला प्रतिसाद म्हणजे वर्तन. यामध्ये त्यांनी काय केलंय, एक अल्बर्ट नावाचा मुलगा प्रयोज्य म्हणून घेतला आहे. त्याला खेळण्यासाठी एक उंदीर दिला गेला. अल्बर्ट त्याच्या केसांना हात लावायचा आणि त्याला आनंद व्हायचा. त्याच्या आनंददायी प्रतिसादाची नोंद ठेवली जायची. नंतर प्रयोगादरम्यान जसा अल्बर्ट उंदराला स्पर्श करी तेव्हा तेव्हा कर्कश असा आवाज केला जाई आणि त्या आवाजामुळे त्याच्या मनात भीती निर्माण होई आणि ही भीतीची प्रतिक्रिया याची नोंद केली जायची. असे प्रयोग करत असतानाच असं लक्षात आलं की अल्बर्ट उंदराला स्पर्श करतोय आणि त्या ठिकाणी कर्कश आवाज झाला नाही तरी देखील अल्बर्ट घाबरत असे. म्हणजेच आता उंदीर ही त्याच्यासाठी एक भीतीची संकल्पना तयार झालेली आहे. ही आपल्याला त्याच्या वर्तनामधून दिसून येते आणि या प्रयोगाद्वारेच या मानसशास्त्रज्ञांनी ही वर्तनवादाची उपपत्ती मांडलेली आहे. त्यानंतर पाचवे मानसशास्त्रज्ञ आहेत गुथ्री. यांनी सानिध्य अभिसंधान ही उपपत्ती मांडलेली आहे. नववर्तनवादी मानसशास्त्रज्ञ अशीही त्यांची एक ओळख आहे. यांनीही मांजरावर प्रयोग केला आहे आणि यांच्या पेटीची देखील रचना ही थॉर्नडाईकच्या पेटीच्या रचनेप्रमाणेच होती. फक्त बदल काय होता की पेटीच्या मध्यभागी दांडा अडकलेला होता आणि जेव्हा दांड्याला मांजराच्या पंजाचा स्पर्श होईल तेव्हा दार उघडून त्याला बाहेर ठेवलेला मासा मिळत असे.
असेच प्रत्येक वेळी मांजर बाहेर येते, पण या ठिकाणी ते म्हणतात बाहेर आलेले मांजर प्रत्येक वेळी मासा खातच असे होत नाही, तर पेटीतून मुक्त होण्यासाठी देखील प्रयत्न केले जातात. आणि ही अशा प्रकारची गुथरी यांनी सान्निध्य अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. शेवटी हल्ल हल्ल या मानसशास्त्रज्ञांनी पद्धतशीर वर्तन दृढीकरण उपपत्ती मांडलेली आहे. यांनी उंदरावर प्रयोग केला होता आणि या प्रयोगामधून त्यांनी निष्कर्ष काढला की अभिसंधान आणि साहचर्य उद्दीपकाच्या जोडीने कोणत्या तरी प्रकारचे प्रबलीकरण किंवा पुरस्कार दिला तर अध्ययन घडतं, असं या मानसशास्त्रज्ञांचं मत होतं. आणि अशा प्रकारे या साहचर्यवादी या गटामध्ये ज्या मानसशास्त्रज्ञांनी आपल्या उपपत्त्या मांडलेल्या आहेत त्या सर्वांचा अभ्यास आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आम्हाला भेटेल. धन्यवाद.